गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला दूधगंगेची पाणी योजना जी मंजूर झालेली आहे, ती राज्य शासनानं अत्यंत अभ्यास करून जलसंपदा विभागाचा पाणी साठा त्या धरणामध्ये किती आहे, वापरामध्ये किती आहे आणि शिल्लक म्हणून जो पिण्यासाठी आहे त्यावर त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली आहे. या इचलकरंजी विधानसभाचे आमदार प्रकाश आवाडे या योजनेला अंतर्गत विरोध करतात असा जाहीर आरोप त्यांच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी दिसतोय. केव्हाही सार्वजनिक बोलत असताना या इचलकरंजी शहराला मी पाणी आणणार अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु एकही टक्का त्या ठिकाणी काम करत नाही. आज 8-8 दिवस त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. या इचलकरंजी शहराला वारणेला विरोध झाल्यापासून आज पाहिलं तर या इचलकरंजी शहरात प्रचंड पाण्याची वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे. हे सगळं माहीत असताना सुद्धा मुबलक पाणी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे या इचलकरंजी शहरातल्या ज्या नागरिकांनी या पाणी योजनेला पाठिंबा दिला, शासनानं मंजुरी दिली आहे, ते नको आहे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्यातून त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी केलं जात आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी निदर्शनाला येत आहे. मी राज्य शासनानं जी मंजूर झालेली योजना आहे ती योजना पूर्णत्वास आणण्यासाठी या जिल्ह्यामधून आणि या इचलकरंजी शहरातून अत्यंत सर्वसामान्य लोक ही योजना मंजूर होण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु हे आमदार मुद्दामून या ठिकाणी चुकीची समजूत करून ज्या कागल तालुक्यातल्या लोकांना ही योजना नको आहे त्याला पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी करतात, म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध त्यांचा त्या ठिकाणी करतो. मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो, या पालकमंत्र्यांनी 6 महिन्यापूर्वी जे वक्तव्य केलं होतं की रक्तपात होईल, तीच प्रतिकृती हे इनडायरेक्ट हे आमदार त्या ठिकाणी करतात आणि त्यांना साथ देतात. अशा पद्धतीची भूमिका आम्हा सर्व या इचलकरंजीच्या नागरिकांना या ठिकाणी वाटते. म्हणून कृती समितीच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या इचलकरंजी शहरातील जर ही योजना पूर्णत्वासाठी सुरुवात नाही केली तर या इचलकरंजी शहरातलं जनआंदोलन जोरात सुरुवात होईल आणि मग कोणत्या टोकावर जाईल या सगळ्या जबाबदारी आमदार प्रकाश आवाडेंच्या असेल, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो. जे प्लांट बसवले आहेत त्यात किती चालू आहेत, किती निष्कृत दर्जाचं मशिनरी बसवल्यात, आरो प्लांट बसवले आहेत, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं निव्वळ भ्रष्टाचारासाठी आणि त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.